नागपूर शहर आणि ग्रामीण भागात गेल्या काही महिन्यांपासून घरफोडीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा नागपूर शहर युनिट क्रमांक दोन ने विश्वासार्ह गुप्त बातमीच्या आधारे कारवाई करत साहिल धीरज लांजेवार वय एकोणवीस आणि ऋषिकेश उर्फ ऋषी गणेश मानकर वय एकवीस या दोन आरोपींना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत आरोपींनी नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण भागातील मानकापूर, वाठोडा, गिट्टी खदान, बेलतरोडी आणि पारशिवनी या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत एकूण नऊ घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल, दुचाकी, रोख रक्कम आणि घरफोडीसाठी वापरलेले साहित्य मिळून एकूण चार लाख एकोणवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही संपूर्ण कारवाई दोन पंचांच्या उपस्थितीत करण्यात आली असून ई साक्ष प्रणालीद्वारे पुरावे नोंदवण्यात आले आहेत. अटक केलेल्या दोन्ही आरोपींची वैद्यकीय तपासणी करून कायदेशीर अटक प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. दरम्यान या गुन्ह्यात सहभागी असलेले पाच आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. पुढील तपासासाठी दोन्ही आरोपी आणि जप्त मुद्देमाल पोलीस ठाणे मानकापूर येथे सुपूर्द करण्यात आला आहे.
अ, युनिट क्रमांक दोन गुन्हे शाखा, अ, आमची इथली टीम ए पी I Chambhare आणि त्यांच्यासोबतचं पूर्ण पथक हे घरफोडी अ, उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत होते आणि अ, दोन अ, संशयावरनं दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेतलं. साहिल धीरज लांजेवार, ऋषिकेश गणेश मानकर. दोघांचे वय अनुक्रमे एकोणीस वर्ष आणि एकवीस वर्ष असे आहेत. अ, साहिल राहणार बुद्धनगर पाचपावलीचा आहे आणि ऋषिकेश राहणार कांद्री या ठिकाणचा आहे. आणि अ, फुटेजमध्ये ते दोघं दिसत असल्यामुळे त्यांना उपलब्ध असलेल्या फुटेज दाखवल्याच्या नंतर त्यांनी अ, एकूण घरफोड्या कबूल केलेल्या आहेत. एकूण नऊ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी घरफोड्या केलेल्या आहेत. गिट्टी खदानच्या दोन, वाठोडातली एक, बेलतरोडी पोलीस स्टेशनमधली एक आणि अ, पारशिवनी नागपूर ग्रामीण हद्दीमधल्या चार घरफोड्या त्यांनी कबूल केलेल्या आहेत. आणि त्यांचा अ, आतापर्यंत त्यांनी एकूण चार लाख एकोणीस हजाराचा मुद्देमाल, सोने, चांदी अ, चे काही दागिने, काही वितळवलेलं सोनं आणि काही कॅश आणि काही अ, गुन्ह्यात वापरलेली गाडी, अ, त्यांचे मोबाईल्स इत्यादी असा तो मुद्देमाल आहे. सदरील आरोपितांना योग्य विचारपूस करून आणि त्यांना आता सर्वप्रथम पोलीस ठाणे मानकापूर यांच्या आम्ही ताब्यात दिलेला आहे. पुढील तपासाकरता पोलीस ठाणे मानकापूरचे अ, गुन्हे तपासाचे जे अधिकारी आहेत ते पी सी आर घेऊन आणि अ, पुढील विचारपूस करून आणि अधिक त्यांच्याकडनं रिकव्हरी अ, केल्या जाईल आहे. अ, हे दोन्ही आरोपी यांचे अजून सह आरोपी आहेत जे त्यांचे मित्र आहेत. अ, अभिजित नितनवरे राहणार जरीपटका, ऋषी नागदिवे राहणार समतानगर कपिलनगर, सागर उर्फ केन राहणार गोधनी, पियुष उर्फ लोचा राहणार विटाभट्टी चौक यशोधरानगर आणि संघर्ष कैलास बागडे राहणार खापरखेडा दगडीचाळ नागपूर ग्रामीण असे हे त्यांचे सह साथीदार आहेत. अ, ह्या नऊ घरफोड्या करण्यामध्ये अ, कधी वेगवेगळे ते लोक ग्रुप बनवून ह्या घरफोड्या करत होते. हे त्यांचे सगळे त्यांना साथ देणारे लोक आहेत. अ, ह्या ह्यामध्ये आम्ही अ, पाहिजे आरोपींचा अधिक शोध घेत आहोत आणि अ, पुढील अ, कामगिरी करीत आहोत. सदरची संपूर्ण कामगिरी आम्ही माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल सर, माननीय सहपोलीस आयुक्त अ, नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय ॲडिशनल सी पी परदेशी सर, माननीय D C P Rahul Maknekar sir, माननीय A C P Abhijit Patil sir यांच्या मार्गदर्शनात केलेली आहे. आणि सदरील कार्यवाही आमच्या युनिट दोनचे ए पी I Shri अं, Chambhare त्यांच्या सह सह अ, पोलीस हवालदार महेंद्र सडमाके, अ, स संदीप पांडे, अ, आशिष धंद्रे यांच्या पथकाने अ, सदरील कारवाई केलेली आहे.